सर्व पुरस्कार विजेत्यांना एक विनंती आहे,
आपला सर्वांच्या समवेत संपन्न होतोय. एक दीप लावू असा वार्धक्याचा जपू असा, एक दीप लावू असा आदर्शाचा घेऊ असा, एक दीप लावू असा थोरा मोठ्यांचा जपू असा. अंधकाराचा होवो नाश, समोर आहे दिव्यांची रास, आज आपल्या हस्ते येथे उजळावा प्रकाश, उजळावा. प्रत्येकाच्या मनातलं अंधाराचं निराशेचं सावट निघून जावं, त्यासाठीच हा दीप प्रज्वलन सोहळा अर्थातच आपणा सर्वांच्या समवेत संपन्न होतोय. एक दीप लावू असा वार्धक्याचा जपू असा, अज्ञान अंधकाराचा होवो नाश, समोर आहे दिव्यांची रास, आज आपल्या हस्ते येथे उजळावा प्रकाश, उजळावा प्रकाश. धन्यवाद.
सर्व मान्यवरांना मनापासून धन्यवाद. दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात होते.
सर्व मान्यवरांना विनंती मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं.
काळात टीव्हीवरच्या बातम्या तुम्ही जर बघत असाल तर पत्रकारिता करणं किती प्रचंड अवघड आणि कष्टाचं काम आहे ह्याची प्रचिती तुम्हाला येईल. मगाशी निवेदकांनी उल्लेख करता करता माझाही उल्लेख केला की संपादक मिर्झा यांचे आम्ही क्लासमेट आहोत आणि खरंच आहे, त्यावेळी अशा कल्पनाही आम्हाला वाटत नव्हती की मिर्झा पुढे जाऊन एका वृत्तपत्राचा संपादक होईल आणि महाराष्ट्रातल्या एवढ्या सगळ्या पुरस्कारांना पुरस्कार देईल आणि त्यामध्ये आमचं सुद्धा नाव असेल आणि त्यामध्ये माझा खेळ पैठणीचाही कार्यक्रम असेल. पण बघता बघता या सगळ्या पाठीमागचा हा आयुष्याचा पट जेव्हा डोळ्यासमोर जातो, एक विलक्षण कर्तृत्व मिर्झाच्या रूपाने या सांगोल्यामध्ये पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की सांगोला मिर्झासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि तुमचे आणि आमचे सगळ्यांचे मिळून आशीर्वादाची थाप, आशीर्वादाचा पाठिंबा इथून पुढच्या काळात आपण सर्वजण त्याला देऊया. एवढीच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याला उदंड आयुष्य लाभो, पत्रकारितेमध्ये एक विश-, एक वेगळं असं नाव मिळावं आणि एक इतिहास घडावा या सांगोल्यातून, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आपण इथं आलात त्याबद्दल आपल्यासाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. आणि आपल्यासाठी दोन ओळी. एक क्षण असा येतो, अहो साऱ्या क्षमता मापून जातो. एक निर्णय असा येतो, पाऊल वाटा देऊन जातो, पाऊल वाटा देऊन जातो. आपण दरवर्षी असंच यावं आणि आमच्या महिला नारी शक्तीसाठी असेच प्रकारचे वेगवेगळे खेळ घेत राहावेत ही सदिच्छा देते. आणि पुनश्च एकदा या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. आपण ज्याची वाट आहात तो सोहळा संपन्न होतोय. यातील पहिल्या सत्कार मूर्ती आहेत श्रीमती शेख मिनाज सिकंदर, जिल्हा परिषद शाळा पांढरी, तालुका आष्टी, बीड. आपण लगेच व्यासपीठावर यायचं आहे आणि आपला करत आहे त्या कार्यक्रम तत्पूर्वी त्यांचा हा सत्कार सोहळा संपन्न होतोय. यानंतर सुवर्णा श्री श्री पवनकुमार मनोहर गादेवार, विठ्ठल नगर, नायगाव यांनी सत्कारासाठी पुढे यायचं आहे. पवनकुमार मनोहर गादेवार सर, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आदर्श माता पिता हा सन्मान या दोन्ही उभयतांना संपन्न होतोय. यानंतर Chetan Pitambar Pise, Sinhagad college Pandharpur. Doctor Chetan Pitambar Pise, Sinhagad college Pandharpur. Suvarna आणि आनंदराव यांचा आताच आदर्श माता पिता सन्मान सोहळा संपन्न झाला. डॉक्टर अण्णासो लोटे, श्री अशोक विठ्ठल कलाल. चला सर.
सर्व पुरस्कार विजेत्यांना विनंती आहे, आपलं नाव कॉल केल्यानंतर आपण लवकर.
साबळे जवळ येथील ह्या आरोग्य सेविका आहेत, त्यांनी सत्कारासाठी लवकरच स्टेजवर यायचं आहे. सौ सुनीता दत्तात्रय एलपले आरोग्य सेविका यांनी यायचंय. या क्षेत्रामध्ये कार्य करीत असल्यामुळे त्यांच्या सेवेबद्दल हा सत्कार सोहळा त्यांना मिळत आहे. यानंतर सौ सविता भीमराव रुपनर, सौ सविता भीमराव रुपनर आरोग्य सेविका यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं. आपलं नाव घेतलं की पटकन सत्कार मूर्तीने यायचं आहे. यानंतर सौ अर्चना बबन माने आरोग्य सेविका यांनी तयार राहायचं आहे.
वितारक रुपनर यांचा सत्कार सोहळा संपन्न होतोय मान्यवरांच्या शुभ हस्ते. त्यानंतर सौ अर्चना बबन माने, आरोग्य सेविका, हंगिरगे. यानंतर शंकर पांडुरंग मागाडे. शैक्षणिक कार्यामध्ये ना खूप छान प्रकारे यशाचं शिखर गाठल्याबद्दल, उत्तुंग भरारीबद्दल हा पुरस्कार दिला जात आहे.